Music Studio.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरखडवाडी तालुका वाई या शाळेत आज विद्यार्थ्यांनी अनोखा बाजार भरवला होता. यामध्ये अनेक शिक्षकांनी व पालकांनी खरेदी केलेली पाहायला मिळाली.
वरखडवाडी शाळेमध्ये पहिल्यांदाच बाजार भरला. त्यांना आम्ही सांगितल्यापासून लगेच त्यांनी तयारी सुरू केली. अगोदर 2 दिवसच सांगितलं तर त्यांनी काय विकायचं काय नाही, साहित्य कुठलं घ्यायचं, बसायला घ्यायचं, सगळी तयारी केली. प्रत्येकाने ठरवलं तू काय घ्यायचं, मी काय.
वरखडवाडी शाळेमध्ये पहिल्यांदाच हा विद्यार्थ्यांनी बाजार भरवलेला आहे. या आठवडी बाजारामध्ये मुलांनी सौंदर्य प्रसाधन, भाजीपाला, खाण्याचे पदार्थ विकण्यासाठी आणलेले आणि या बाजारामध्ये सकाळपासून जास्तीत जास्त भाजीपाला संक्रांतीच्या सणामुळे विकला गेला मुलांचा. खाऊचे वेगवेगळे पदार्थ सुद्धा मुलांनी बनवून आणलेले या बाजारामध्ये विकले गेलेले. शिवाय मुलींनी सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू बऱ्याच खरेदी केल्या. या बाजारामुळे मुलांना व्यवहार ज्ञान कळालं. नाणी, नोटा, व्यवहार कसा करायचा, वजन माप, मोजमाप कसं करायचं वस्तूचं, आपण माल कसा खरेदी करायचा, विकायचा कसा, त्याच्यातून आपला नफा कसा मिळवायचा, याच्याबद्दलचं बरंचसं ज्ञान मुलांना या बाजारातून मिळाले. विशेष म्हणजे मुलं आनंदित आहेत. आनंदानं हा बाजार सकाळपासून स्वतः अनुभव घेत आहेत. पालकसुद्धा उत्साहानं या बाजारात सहभागी झालेले.
आज वरखडवाडीमध्ये, वरखडवाडी शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये आज सरांनी वगैरे लहान मुलांना योग्य मार्गदर्शन करून आज बाजार पहिल्यांदाच भरवलेला आमच्या शाळेमध्ये. एकदम छान प्रकारे मुलं एकदम व्यवहार ज्ञान वाढतंय मुलांचं त्या मार्गातून. सरांचं वगैरे धन्यवाद.
आज ही माझ्या गावची शाळा या लहान लहान मुलांना जो हा उपक्रम जे राबवला त्यांनी ते अतिशय कौतुकास्पद आहे. या आपल्या जीवनामध्ये माणसांना कोणत्या गोष्टीची गरज आहे, कुठल्या भाज्यांची गरज आहे किंवा कुठल्या वस्तूंची गरज आहे हे ओळखून मुलांनी आज ह्या शाळेमध्ये भाजीपाला, तुमच्या सौंदर्य प्रधान आपले मुलींचं टिकल्या वगैरे हे विकण्यासाठी इथं घेऊन आलेत मुले. अतिशय कौतुकास्पद हे गोष्टी इथं त्यांनी राबवल्यात. आणि आज ह्या शाळेचा हा जो उपक्रम शिक्षकांनी इथं मुलांकडून राबवला तर अतिशय त्यांना प्रेरणादायी ठरेल व पुढच्या आयुष्याला ते प्रगतीपथावर जातील मुलं, व्यवहार ज्ञान कळेल. किंवा आपण बाजारामध्ये आपण 10 रुपयाची वस्तू किती रुपये आपल्याला 20 रुपये एखाद्याने दिले त्याला किती परत दिलं पाहिजे, हे व्यवहार ज्ञान या मुलांना याच्यापासून अवगत होईल. आणि आज ह्या आमच्या वरखडवाडी गावची प्राथमिक शाळा या शिक्षकांनी जो हा लहान मुलांचा उपक्रम राबवला आहे तो अतिशय सुंदर आणि मला मनापासून आवडला. आणि असाच हा बाजार आपल्या या गावामध्ये सकाळ संध्याकाळ जरी भरला, मुलांनी थोडेसे भाजीपाला जाऊन विकला तरी त्यांना 5-50 रुपयाची मिळकत मिळेल आणि आपल्या आयुष्याला आपण पैसा कसा कमवू शकतो हे या मुलांना या व्यवहार ज्ञानापासून समजेल किंवा ज्ञान येईल.